चला घरात.
आता घरात खायला बाहेरच ठेवू आपण, लोकांना बसायला होईल, बाहेरच ठेवू बाज.
ए अरे या बाजीची जादू दाखवतो ना तुला, चल घरात.
जादू
हा तर लवकर. राम राम बाबा.
राम राम.
काय गेल नाही का आज?
नाही जायचं ना आता.
कधी?
ठीक आहे आता.
हा होय ना.
हं.
मग काम धंदा कसा चालू आहे?
बरं आहे.
हा हा. जा ना मग कामाला, उशीर व्हायला असेल तुम्हाला.
जायचं आहे आता.
हो जा मग जा.
हो.
बाबा कुठून आणली बाब?
लय लांबून आणली.
लांबून आणली का मला द्या ना आजचे दिवस. आबा तर दुखत आहे, डॉक्टरने सांगितले बाजीवर झोपायचं, घरातली बाज तुटून गेली ना.
हां. नाही बुवा.
आ द्या ना बाबा. अहो तुम्हाला काय करतो मी माहिती का, एक क्वार्टर आणि एक कट्टा आणून देतो, तुम्ही चला.
हं. हं. बर.
हा पण ही बाज मला आजच्या दिवस नेतो मी, उद्या सकाळ सकाळ आणून देतो.
बर.
सकाळ उतरायच्या आधी तुम्हाला इथं
चाल.
या मग. नींद गजब की आई सनम तेरी खटिया पे, खटिया पे, खटिया पे, खटिया पे, खटिया पे, खटिया आहे आपलं. अय पूजे, पूजे,
काय
अय पूजे,
काय हो
तुझ्यासाठी मी गिफ्ट आणलं, गिफ्ट.
गिफ्ट बघू, काही ते दिसा ना हातात काही.
हा हे काय
ये पलंग
पलंग नाही, बाद ही बाद.
पाच पाच कशाला आणली?
अरे तुला कळालंच नाही का अजून? ह्याच्यात तर खरी मजा आहे पूजे, बघ ना कसं वाटतंय.
पण आपल्या घरात आहे की एक पलंग.
आहाहाहा. पूजे
आबाळ आणली काय? बरं झालं आणली तसे ते.
हाय का? अरे एवढ्या प्रेमाने तुझ्यासाठी आणली मी, आपल्या दोघांसाठी आणली पूजे.
पण अहो हा होती ना एक, आणि नाहीतर आपण खाली झोपला असतो.
तू इकडून ये, इकडून ये, हिच्यावर बसून बघ कशी मजा आहे.
तिकडून काय इकडून काय, बसून काय होणार आहे आता याच्यावर?
अरे पूजे कसलं सुख आहे ह्याच्यात, बघ ना पूजे, अरे आरामच आहे ना. हा बघ.
हा चांगलं आहे, भारी आहे.
अरे चांगलंय, अरे लय भारी.
आवडलं. हा मग भारी,
हा मग
त्यात भारी काय आता, बाजासारखीच बाज वाटलं बा.
तू झोपून बघ,
झोपून मी कुठं झोपून, मी नाही झोपत, असं असं पडून पाहते, भारी वाटलं.
झोपून तर बघ, आणि थोडे उड्या मार मार.
उड्या मारून काय करू? हा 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 चांगली उडत आहे टंटाना.
आता कसं वाटतंय पूजे?
हा भारी वाटत आहे.
बरं आहे ना?
हा आता घरात खायला बाहेरच ठेवू आपण, लोकांना बसायला होईल, बाहेरच ठेवू बाज.
चला घरात. ए अरे या बाजीची जादू दाखवतो ना तुला, चल घरात.
जादू कायची जादू?
हा धर लवकर, धर पलीकडून. अरे धर तर तू, चल माझा,
मला काही कळ, तुम्ही काय डोक्यात काही ते तर नाही ना तुमचं? बाई अगं बाई हळू घ्या की बाई, एवढी कसली गाई.
चल ना मग लवकर.
थांबा आता, असं धरा जरा बाई, हळूहळू घ्या भैया.
कुठून बाद आजच आणली मी.
काय यार नवरा मला माहितच नव्हतं. बघा बघा आता कसं घाई तुम्हाला.